सत्य जे कधी लपणार नाही, आवाज जो कधी दबणार नाही. Newsmarathi24 घेऊन येत आहे अयोध्येत होणाऱ्या श्री प्रभू राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त kolhapur ते अयोध्या यावर kolhapur च्या रामभक्तांच्या प्रतिक्रिया.
नमस्कार दर्शको, Newsmarathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्येमध्ये अ, एक बावीस जानेवारी रोजी प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली जात आहे. माझ्यासोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी कोल्हापूरकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की एक कोल्हापूरकर म्हणून त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत. नाव काय?
राजेंद्र चौगुले.
एक कोल्हापूरकर म्हणून अ, अयोध्येविषयी तुम्हाला काय वाटतं? आता प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा तिथे केली जाते, काय सांगाल?
प्रथमतः भारताचे आणि हिंदुस्थानचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचे प्रथमतः आभार व्यक्त करतो, कारण पाचशे वर्षापूर्वीचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो पंतप्रधान निकालात काढल्यामुळे अखंड हिंदुस्थानचे जे हिंदू बांधव आहेत त्यांची छाती छप्पन इंच झालेली आहे. कारण न भूतो ना भविष्य असा निर्णय झालेला नाही आणि होणार देखील नाही. त्यामुळे तुमच्यावर बाईट देताना आता देखील माझ्या अंगावर काटा मारताय, एवढं भरून आलंय आम्हाला. कारण जे इथनं मागं जे कधी घडलेलं नाही ते हिंदू धर्मासाठी आता सोन्याचे दिवस येऊ लागलेले आहेत. त्यामुळे आमचं ऊर भरून आलंय आणि भविष्यात असा निर्णय होणे नाही, कारण की मोदी साहेबांच्या आदेशाने प्रत्येक आपले श्रद्धास्थान जे आहे ते श्रद्धास्थान स्वच्छ करण्याचे त्यांनी जे आदेश केले त्याप्रमाणे आमचे हिंदू बांधव असतील त्यांनी आपले श्रद्धास्थान उंचगावचे मंगेश्वर देवालय हे स्वच्छ करण्याचं काम केलेलं आहे, ह्याला रोषणाई करण्याचं काम केलेलं आहे. आणि आता बावीस जानेवारीला जो कार्यक्रम होणार आहे अशी भव्य आणि दिव्य अशी गावकऱ्यांच्या वतीनं, हिंदू धर्म आहेच पण उचगाव गावकऱ्यांच्या वतीनं आपण भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक काढणार आहे. त्या मिरवणुकीत आपल्या चॅनलच्या वतीनं आम्ही सर्व गावकऱ्यांना व हिंदूंना आमंत्रण देतो की या मिरवणुकीत तुम्ही सामील व्हा.